हजार गेला औषध.
चार पंपाला किती?
पंपाला 1000 100 आहे ते मारायला.
मारायला हां.
औषध 1000 रुपये.
हां.
1,500ला गेलं.
1,500.
शेवटी काढायला लागणार.
आणि ती काढून गोळा करून जाळायला आणि वेगळा टाइम लागतो या.
लागतंय.
हां.
त्याच्यापेक्षा हाय असं काढून घ्या.
हां.
मोठं मोठं आहे काढून आपलं ढीग लावायचा, रानाचा उसवा जातोय, रान वाळतंय या.
चालतंय की.
8-15 दिवसात तुम्हाला पेरा येतोय.
पेरा येतंय. एक 8 दिवसात मोकळं होऊन जाईल रान.
हा.
चालतंय, बघूया आता. आता मी घरी गेले का नाही आमच्या मोठ्या मुलाला बी सांगते. मोठा मुलगा म्हणतोय मम्मी आपण सगळेजण जाऊया आणि मी पप्पा तू आपण तिघं लागूया आणि काढूया. आता तुम्ही आहे म्हणले आपण 4 जण झालोच.
मग तुमच्या मुलग्याला पण घेऊन या.
हां, मुलाला पण घेऊन येते उद्या.
हा.
आणि मग आपण चौघं लागलं तरी होऊन जाते मोकळं.
हा.
आता वाळलंय, चालाय येतंय. आ <laughs> काय म्हणतात बघा, आपल्याला लय होणार नाही सांग त्यांना.
हा, माझ्या संग हळूहळू करायला.
काकूनला एक बाई बोलवा, बाई घेऊन यायला हवं की फक्त. हां ते आहे की, पण काकू यांना बाई घेऊन आले की वळीनच लावायला लावायचं हो, काकूलाच सांगायचं.
अहो सगळ्यांनी मी आहे की.
हां, काकूनला सांगितलं की नाही त्यांनी वळीनच बाईला सांगणार हो. वळीनं काढले की आपण वळच धरायचे तिघं जण चौघं.
हा, हे भरायला होतं.
हां, मग त्यामुळं काय होतंय, गवतच्या गवत निघेल, कचरा निघून जाईल. आणि हे सगळं खालनंच उपडूनच घ्या, उपडून उपडून नाही होत.
उपडून नाही येत. नाही येत. असं काय करते तुम्हाला कडं लागेल.
इकडचं घ्या हो का काकू, ते बांधावरच राहू द्या, इकडचं खालचं खालचं घ्या. म्हणजे आता का नाही ट्रॅक्टर चांगलं जागा जी मोकळी राहते ना तिकडे पेरून टाकणार. गहू लई कमी आले ह्या वर्षी, 1.5च पोत आले. आपलं पूर्ण पट्टा लावला तर कमसे कम 3 पोती तर येतील ना वर्षाची. इथनं
ही रान किती आहे सांगू? या गुंठ्याला पोतं काढलं होतं.
रान आता गुंड हां बघा, मग तेच आम्ही काय केलं, हे नाले जी जागा गेली नाही आपली.
9 गुंठ्यात 9 पोती काढली होती. नाल्यात नाही, तुम्ही काय केलं सा, टिबक केली सा, टिबक न गहू येत नाही.
येत नाही काय? हां हां.
सारख्यानं पाणी द्यायला गव्हाला.
नाही, आणि जागा बी आम्ही मोकळी सोडली ना लई. बघा ही एवढी जागा मोकळी झाली की 4-4 फूट गेलीच ना, मग तिकडंपर्यंत नेता येत्या. त्यामुळं बांधावरचं हत्ती घास राहू द्या, फक्त इकडं इकडचं काढा. तुम्हाला काढायचं असलं तर हे बघा, म्हशीला जर घ्यायचं असलं ना इथलं काढा. आणि मग उद्या आपण आल्यावर उद्या थोडं कडं कडं आतलं काढायचं, बांध बांध तेवढं राहू द्या, हे माती ढासळत नाही बांधाची. जा.
गवत कापलं तर त्याला काय तर.
नाही नाही, असं इथलं काढलं आम्ही रान आम्हाला गहू पेरायला जरा जादा मिळते ना जागा, त्यामुळे आतल्या भाग काढा आणि बांधावरची काढू नका, बांधावरचं उंच येऊ द्या, नंतर मग करता येते.
मग होयच की.
ते शिवला लागते वा, आता आम्हाला यायला लागते ना शूटला.
हां, शूटला असं गवत लागतंय कडचं, त्यामुळं आपलं जे इथं आलं का नाही, हे बघा असं मध्ये आलेलं आहे ना, जे आता आम्हाला गव्हाला अडचण करते तेवढं तेवढं आम्ही काढणार आहे. बाकी जे कडच झाडं असल्यावर शेतात बरं वाटतं ना, असं कडं आणि तर आतलं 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 काढूया. मग आता ही गव्हाची जागा आपल्याला मोकळी एवढी करायची का नाही?
हा, हे असं कडचं घेतलं
हां, कडचं घेतलं तर चालतंय. हां, कडचं घ्या किती ती घ्या की आता आता कडचं कापून घ्या माझ्या सामनेच.
हे असं. हा. हा.
हां, हे बाहेर बाहेर आलेलं.
कडं बाहेरलं बाहेर आले की नाही.
हां, म्हणजे ट्रॅक्टरवाल्याला सांगेल मी व्यवस्थित करून घेणार आहे.
हम्म.
लय म्हणजे लयच गहू कमी आलो हो.
तुम्हाला अहो, कापताना सुद्धा गहू ते उकडून यायला लागला.
हां हां, मग त्यामुळं का नाही, हां, असं तिकड तिकडचं राहू द्या, पुढचं पुढचं आलेलं तेवढे तेवढे घ्या.
पाणी शिरत नाही.
हां,
हम्म.
मग हां, हे असं कडं जे हिरवं दिसते का नाही, ही लागतंय आम्हाला.
हम्म. चिक्कू.
हां, लागायला लागल्यात आता. होय, लागायला लागल्यात.
नमा आणि हे असं का रोगाटल्यावानी झालं ते पाण्यानं.
काय पाण्यानं हो, पाणी जादा झालं ना, होतंय ते चांगलं त्याला काय, जरा मोठं झालं झाड म्हणजे आपोआप.
हम्म.
कच्चे आहे ते अजून.
बघते.
हां, तुमच्या शेतात काय काय?
माझा आता ऊस जायला आलाय.
हां
आता तोडी ते गेल्या वर्षी लावलंय मी.
हां,
म्हणजे आपल्या सक्रातीला.
बस झालं, आपल्या कष्टाची चीज झाली म्हणजे झालं.
हम्म.
तर बघा ना, शहरात लोक शेती सोडून राहतात, शेतीचा किती फायदा आहे. करणाऱ्याच्या गोष्टी आहेत त्या सगळ्या, कष्ट करणाऱ्याची शेती आहे बघा, रिकाम टेकड्यांची शेती नाही आहे.
होय.
ती मग अडचणीत राहते ती, मग निरोगी राहत नाही ती, अडचणीत राहून सारखं आजारीच की, आणि ते दवाखान्यात पैसा, तीच पैसा तुम्ही निरोगी इथं राहून साठवा जीवाला.
होय.
आणि जसं आपण फंड सर्व्हिस घेतो तसं फंड सर्व्हिस घ्या ना म्हातारपणी साठवून, आहे का नाही हो?
होय.
हां, हे कळणाऱ्याच्या गोष्टी आहेत हो सगळ्या.
आयतं पाहिजे.
काय आई तर उलटं बिमारी आणतं, शरीराला आजारी करतं आई तर माणूस.
हम्म. हम्म.
जेवढं कष्ट करेल तेवढं शरीर तंदुरुस्त राहतं. आता माझ्याबरोबरच्या बायका बीपीच्या गोळ्या चालू आहेत सगळ्यांना, काय पण मी नाही, मला ती गोळ्या औषध म्हणलं की अंगावर काटा येतो, मी दवाखान्यात जात नाही अजिबात.
होय लय. होय.
आजारी पडलं की आपलं काढा प्यायचं बघा, खोकला झाला तरी पोरांना काढा करते मी घरात.
हम्म.
ओवा, आलं, गूळ, तुळशीची पानं टाकायचं आणि काढा करायचा चांगला.
हम्म.
एवढं तांब्याभर पाणी ठेवलं का नाही, अर्धा तांब्या झाला पाहिजे उकळून उकळून उकळून.
हम्म.
आणि ते पोरांना बारक्या बारक्या आपल्या पेल्यातनी द्यायचं, पेलं की दुसऱ्या दिवशी औषध खोकलाच येत नाही. कशाला लागतंय 100 रुपयाची बाटली एवढी एवढी आणायची, 10 बाटल्या झाल्या तर खोकला जात नाही.
नाही ग.
आणि हे आपलं आयुर्वेद देवानं आपल्या दारात दिलं आहे, त्याचा आपण किंमत कळत नाही आपल्याला.
हा.
आयुर्वेदात लय म्हणजे ताकद आहे.
ते तिथं पाईपला लागेल इकडं त्या वैरणीपाशी जाईल.
खुरपं माझं कार्य
हां हां, कार्य आहे तीच, त्यासाठीच म्हणलं.
कार्य.
मग मी तुम्हाला काय करते, आपल्या ते किशोर काका आहेत ना, त्यांच्याजवळ फोनवर सांगते.
हा
जर बायका घेऊन या म्हणले, पोरं म्हणले ना, तर मग आम्ही सकाळी लवकर येतो, तुम्ही पण या. आणि आला तर बायकांना थेट तिकडं हे बघा, आपलं बांधाच्या आतले आतले जे आता हत्ती घास काढला का नाही, तसा काढून बांध पण नाली पुरी मोकळी करून चांगलं सरी करायला मोकळं ठेवायचं थोडं पाण्याला पण, आणि गहू असं पट्टा चांगला करून घेऊन व्यवस्थित, हां सारटं हां करून घेऊन व्यवस्थित गहू पण लावून टाकायचा.
सारटा सारटा करायचा.
म्हणजे शेती पण जेवढी मोकळी लई गेल्या ना जागा आमची, त्यामुळं गहू जरा कमी आलं
हो. कमी आलं ना हो, गहू कसा झाला, गव्हाला पाणी पुरलं नाही, गहू भरला नाही.
हां हां, असं झालं असणार आहे. होय, बरोबर आहे.
त्याला पाणीच नाही सगळं.
हम्म.
या हंडकुळे लई आहे.
हे खुरप्यान निघतंय बघा, काकूंनी काढलं लय भारी. काय हां, नाही आता नाही, त्या शिवरी नाही, ही ही असली गवत काय ही जी आहे ना वेल.
निघते काय निघाल काय नाही आतल्या शिवरे बिवरे लय नाही का? उद्या काय करा बाई, घेऊन या एक.
हां, आपण ते
आमची जास्त ही करायची नाही ना, तुम्ही म्हणशील तुम्ही पण आहे
हां तसं म्हणू नका त्या बाया मग तशा
कष्टाळीच आहे ते.
तुमच्या म्हणजे तुम्ही कष्ट करताय का नाही, तसं तुमची सुनबाई बी करेल हो, असं बघून की चला बाई, आपल्या घरातलं माणूस एवढं करतंय, आपल्यासाठीच करतंय, कोणासाठी राबतंय असं वाटतं ना पोरींना.
होय.
मग चांगल्या असल्या तर घेतात आपण, असं काही सगळ्यात वाईट असतं असं नाही आहे.
होय.
कष्टाळू पण लय असतात एक एक. आता शहरात बायका सगळ्या मुलं बाळ ठेवून घरात नाही कामाला जाते त्या, तीच जर असे शेतातल्या एरियातनी राहिलं तर बायकांची कमीच होणार नाही लय बांगलायला हे.
हम्म. तुम्ही मामा इकडे या जरा.
हां, राहायला म्हणजे येत, राहायला यायचं नाही हो, पाण्याची सोय नाही ना अजून. आंघोळीच्या पाण्याची सोय असली ना मग काय वाटत नाही. बोरचं पाणी ते मिठाचं आहे सगळं.
हं.
झाडांना चालतंय, आपली फुलाची झाडं, फळांची.
तिकडे लागा.
ला जरा इथं तुम्ही जवळ टाकलंय, जरा पुढं टाकायला पाहिजे होतं. एकदम आपल्या घरासमोर होतं ना, थोडं असं त्या शिवरीच्या बाजूला टाकलं असतं का नाही.
ती वेगळी शिवरी आहे, त्याला काटा आहेत म्हणून ठेवले लांब.
असं असं इथं ठेवूया, ह्या साईडला ठेवते मग, ठेवू का तिकडं?
काटा आहेत त्याला. हा ठेव, ही ठेव.
हां, तर चला गाईज, आता हे बघा, त्या काकू गेल्या, थोडं गवत काढून नेलं, शेवरी जरा तोडून नेली, आणि उद्या त्यांना बोलवलंय भांगलायला. आणि काकांनी शेवऱ्या तोडलेल्या ही जरा ठेवू होती, तिकडं ठेवू लागते काकांना. त्यानंतर मग इथं बसून ही दारातलं जरा स्वच्छ करून घेतो. तर चला, तर गाईज बघा आता हे बघा, हे काढायला लागलेत काका, घरापासलं जरा मोकळं करतो. हे बघा सगळं मी त्या साईडला जाऊन ते वाळलेलं जे गवत आहे ना ते गोळा करून एका साईडला ठेवते, म्हणजे मग हे सगळं काढलेलं एका जाळाला जाळ लावायचा.
पाय धुवून आणून देतो इथं काय
आता नको, आता पाईप हे करूया, इथलं स्वच्छ करूया आधी दारासमोरचं.
आहे तर पेटल ना ते.
नको, मी आहे की अजून काढून ठेवायचा आणि निवांत जरा आराम करायचा बसून आपलं. बघा आपल्या जीवनाचा सार म्हणजे कष्ट.
आणि कष्ट केल्यावर काटकसरीनं जगणं हे काय आपल्याला तुच्छ लेखलं नाही पाहिजे ह्या गोष्टीनं. ह्या गोष्टीचा आपल्याला अभिमान पाहिजे की आपण कष्ट करून साधं जीवन जगतोय आणि बिना कर्जाचं, बिना डोक्याला टेन्शनचं जगतोय. तर ह्या गोष्टीचा आपल्याला अभिमान पाहिजे. तर आपण काय करायचं, आपण दुसऱ्याकडं न बघता आपण कामं आपली करत राहायचं. मग काय होतं आहे, आपल्याला कोणाचं बघून आपल्याला काय वाटणार पण नाही. एक एक असतं की दुसऱ्या बघून वाईट वाटत असतं, पण दुसऱ्याचं बघून वाईट वाटण्यापेक्षा का नाही, दुसऱ्याचं बघून जर चांगलं शिकलं तर आपली पण तरक्की होत्याच की. आपण पण कष्ट करायचं शिकतोय आणि आपल्याला पण कष्ट करायचे वळण लागतं आहे. आपल्याला लागलं की आपल्या पोरांना लागतं. तर करायचं म्हटलं तर सगळ्यांनी मिळून करायला लागतं आहे, एकट्याचं काम नाही आहे. संसारात पण मुलाबाळांनी आईवडिलांना हातभार लावला पाहिजे, कामाला मदत केली पाहिजे. आणि आईवडिलांनी पण मुलं जर कष्टाळू असली तर आईवडिलांनी पण हातभार लावला पाहिजे. एकानं कष्ट करून चालत नाही, तर ते घर सुंदर आणि सुखी समाधानाचं होतं आहे. तर काका ह्या साईडचं काढतात. हे बघा, मी हे आता हे निघतंय की वा, हे बघा निघाले. कसं लावणार याला जरा लावा की. हे पाव पट्टे नाही, पट्टी आहे की ह्यानंच वाढणार.
राहू दे की त्याला.
भीती वाटते साप बिपाची. हे बघा ही पट्टी आहे, ही घाला त्यात. चपटी पट्टी आहे ना.
एवढं बसतो.
तिथं भीती वाटते हो, पिल्ली बिल्ली असली तर सापाची वाढताना.
एवढी पट्टी जात नाही, पातळ पातळ पाहिजे.
हां, मग त्याला गवत घाला, गवत घाला, गवत. ते नाही जात, नाही जात, नाही जात. <laughs> एवढी मोठी जाते. हे बघा, ही ही जाते का बघा कागद आधी. तसं नाही, थांबा काढा तुम्ही, तुम्हाला सांगते, काढा आणि त्याला लावा, ह्याला लावा, दांडून लावा तसंच. हां लावा. फिट झालं तर झालं, हे काय होणार नाही, प्लास्टिकनं सरकतंय. हां घाला, ते निघतंय सारखं. मग गवत कसं काढणार ना, थोडासा अंतर होतंय तेवढं चालतंय. हां आता फिट बसेल जरा. सिमेंटवर करणं खराब होतंय, पायऱ्या खालीच करायचं असतं. पायरी कट्टा हे कोण कोपरं तुटलं की मग सगळा शो जातोय घराचा.
बोट
झालं का नाही फिट? कसा आयडिया, असा आयडिया करायला लागतो काय ना काही. मला भीती वाटते गायस, आता चालले मी गवत काढायला. बघा हे घेतलंय पण भीती वाटायला लागल्या काय, ह्या गवतात जर काय असलं तर लय भीती वाटायला लागल्या आता. चला आता काका आहेत त्यामुळे काही एवढं टेन्शन नाही आहे. वळून जरा एका साईडला टाकते त्या रेशमी खाट्यावर, आणि तिथं जाळ लावता येते. तिकडं टाकून चालत नाही, तिकडं पायपा आहेत ना ठिबक सिंचनच्या, तर त्या पायपा आहेत त्यामुळं तिथं काही जाळ लावता येत नाही. इथंच या साईडला ह्या गवतात हे बघा रेशमी काटे किती आहेत, इथं जाळ लावता येते. तर हे वळून आता टाकते. चला इथं सगळं वल्ल वल्ल गार झालं आहे. इथं मध्ये आम्ही घराच्या मागचं जे गवत काढलं होतं ना, तर तिथं आणि पसारा नको म्हणून इथं आणून वाळायला टाकलं होतं. तर वाळले आता. हे बघा, तीन जागी पसरले. तिथं रेशमी काटं जास्त आहेत, इथं पण आहेत आणि इथं पण आहेत आणि इथं पण आहेत. तर मग पाईप तिकडं लांब राहत्या, एवढा पट्टा कचरा जाळता येते आणि जळल्यानंतर खालचं जे राहिलेलं आहे ना ती पण वाळून जाते उभीनं. आणि इथं जे साठवलेलं होतं ना त्यांना बघा किती वल्ल राहिले. हे बघा, तर आता इथं खुल्लं केलेलं आहे. आता बसून भीतीकडं आधी स्वच्छ करतो आणि मग हे मधलं मधलं जेवढं होईल तेवढं जाऊस तर करतो आम्ही दोघंजण बसून. आता चला नंतर दाखवतो तुम्हाला. आणि काका इकडं करायला आलं तेव्हा हीच कामाची चीज आहे बघा. ह्यानं मला लय मदत केली. ती गवत सगळं इथलं वडून नेलं, न हात लावता न अडचणीत हात घालता. लांब राहते का नाही, त्यामुळे आपल्याला इच्चू काट्याची भीती वाटली तर घाबरणार नाही आपण. जरा जर काय दिसलं तर आपण लांब पळू शकतो. हे दांडा एवढा लांब आहे ना, हे बघा, हे बघा एवढा लांबडा आहे. त्यामुळे काय होते, लांब ना आपल्याला लांब उभा राहून वडता येते. लांब उभा राहून वडलं, लांब लांब 2-3 जाग्याला पसरले. आता जाळा आहे, जरा वाळू द्यायचं, तोपर्यंत आम्ही गवत काढतो. हे बघा काकांनी इकडचं मोकळं केलं आहे. हे बघा मगाशी तुम्हाला दाखवून गेले मी, म्हणलं मागचा पट्टा करून गेलं का नाही, पोरं आल्यानंतर इकडं तिकडं पळापळी करतात. मग इथं भिंतीच्या कडाने जर घाण असलं ना, आता तिथं का ठेवलं आहे तर तिथं जळण आहे, तिथल्या तिथं चुलीपाशी घेता येते, वाळल्याला जळण आहे म्हणून तिथं ठेवलं आहे. आणि ही जी गवत आहे ना, आता ही इथं ह्या फुलाच्या झाडात टाकतो, वाळल्यानंतर ही सगळं जळून जाते. जे मोठे मोठे आहे ना खराब दिसते, गवत काढलेलं तिथं टाकलं की जळतंय पण वाळल्यानंतर. आणि जी माती चिटकलेली असते ना ती शेतात राहत्या. म्हणून आता काकांना सांगितलं इकडचं, मी जाते तिकडं. ते बघा तिकडं पण मागच्या पट्ट्यातलं काढून टाकलं होतं तेवढं, हे ह्या साईडचं ते वाळलं आहे. आता तिथं पण उचलून गोळा करून इथं आणून टाकायचं. काय हो, त्या पाईपकडचं बी आणून इथं टाकूया का ह्याच्यावर, का तिथं जाळा, तिथं जाळा येता येत नाही, पाईप आहे त्या, ती नंतर करू, ती राहू द्या. ही तेवढं काढलेलं का नाही ह्याच्यावर टाका. हां मी भीतीकडंच काढते आता. हां ही मोकळं करते जरा, ही स्वच्छता सगळी. चला ह्याच्यात टाका, मधोमध टाका जरा, रेशमी काटं ही सगळी जळते ती. असं पसरून टाका, पसरून टाकायचं दहा असं झाडावर नाही, झाडावर टाकलं का नाही हवेनं वाळून जाते झाडं लगेच. हे असं लांब लांब ठेवलं की जाळ लागतोय. आणि जी उंच झाडं आहेत ना ती पण जळतात छान. हां मग किती मिनटं लागली? 10 मिनटाच्या आत झालं. मी तिकडचं गवत काढूच तर इकडं इथलं लांब लांब पसरूच तर ना काकाने तिथलं काढले. चला आता मी करते.
हे बघा, हे स्वच्छता करायचं चालू आहे घराच्या कडनी गवत उगवलेलं. म्हणजे पोरं खेळतील ना, लहान पोरं.
काकाला बघा बोला येते का, कसं कसं बोलतात थांबून थांबून. त्या साईडचं काका काढायला लागल्या आणि ह्या साईडचं म्हणलं आता 2 दिवस राहायला यायचं आहे आम्हाला, तर मग स्वच्छता केली पाहिजे नाही. म्हणजे सिया विहान खेळत्यात मैदानात, त्यांना कसं आहे माती आणि वाटी चम्मच झालं की झालं, काय लागत नाही. मग म्हणलं हे जरा तिकडचा पट्टा त्या साईडचा केला, आता हे पूर्ण तिथं शेवटपर्यंत जाऊया आणि मग घरी जायचं. चला आता गाईज काका तिकडचं करायला लागल्यात, मी ह्या साईडचं. आणि इथलं गवत सगळं वाळू घातलंय, तुम्हाला दाखवलेच. गाईज असाच आपल्या घराभोवताचे जे कचरा होता ना ते सगळा काढला आणि हे बघा इथंच टाकलाय. म्हणजे इथंच आपलं गोळा करून जाळायचं. म्हणजे रेशमी जी काटं आहेत ना, रेशमी काटं बारीक, त्याचं बी आता रेशमी काट्याची झाडं ना वाळून गेलेले आहेत, म्हणजे बिया आल्यात चांगल्या, मग ते पण जळून जातील गवतामुळं. तर हे बघा इथं फुलाचं ठेवलं होतं ना, हे पण एका कडेला टाकलं. तिकडचं त्या पट्ट्यापासनं समोरपासनं ना ते आपलं पामचं आहे का नाही त्या साईडपासनं जी असं घेतला लांबडा पट्टा घराभोवताचा, तर ते मागंपर्यंत घेतलं, तुम्हाला दाखवते या. आणि आता आम्ही जातो. हे बघा एवढं केलं आणि आजूबाजूचा परिसर घराचा भोवताचा मोकळा केला ना, मला सापही येत नाहीत. त्या सापांसाठी ना त्या भीतीनं सगळं स्वच्छ करून ठेवायला लागतं. आणि ती चांगलंच आहे, कशाच तरी भीतीनं माणूस सुधारणा करते ना तर चांगलीच गोष्ट आहे. आणि अवतभोवत जरा कचरा काढला म्हणजे मच्छर पण लई घरात येत नाहीत. हे बघा राहायला यायचं म्हणलं तरी जाळीच्या खिडक्या लावलेल्या आहेत, त्यामुळं हवा येत्या, मच्छर पण येत नाहीत. आणि इथला अडचण काढली म्हणजे रात्रीच आपल्याला फिरता येतं आजूबाजूनं, खाली जरा उतरलं केलं तर भीती वाटत नाही. आता रस्त्याचं राहिलेलं आहे ते आता राहायला आल्यानंतर, नाही तर मग उद्या आलो तर उद्या काढू. आता बघा आभाळ भरले, हे बघा आभाळाचं वातावरण काळं कुट्ट झालं. हे बघा काकांनी मी इथं गोळा करून ठेवले, गोळा करून ठेवले. आणि मागचा साईड परिसर तुम्ही बघितलेलाच आहे स्वच्छ केलेला. हे बघा खुरपं इथं ठेवून त्याचं पाणी मारा म्हणजे माती निघून जाते खुरप्याची. हे बघा अजून वल्ला आहे शेतात आणि रेशमी काट्यानं भरलेला आहे. त्या साईडला पण तसंच झालं होतं रेशमी काटं. मग सिया विहान आली ना, पोरांना खेळा येत नसलं की पोरं चिडचिड करतात, त्यामुळं नकोच म्हणलं. आता आधी आज आलो आहे तर आपण कडच स्वच्छ करून जाऊया, म्हणजे पोरं आल्यानंतर. हे बघा मागचं पण परिसर सगळा मध्ये आलतो ना, सगळं स्वच्छ केलं. असं एवढं एवढं झालं. ही आपलं हे झाड दिसते ना शेवग्याचं, एवढं मोठं झालं गवत सगळं ते दाट झाल्यामुळे. हे बघा इकडं थोडं काढून टाकलं होतं आणि पुढं थोडं काढून टाकलं होतं. ह्या साईडचं आहे ना इथलं मागचं बाजू इथंच टाकलं होतं आम्ही. आता वाळल्यानंतर हळूहळू आता उद्या आलो लवकर तर मग सगळं जाळून टाकणार आणि मग इकडं लागणार कामाला. तसं तर त्या काकूंना सांगितलंच आम्ही की या म्हणून सांगितले त्यांना. आता बघूया पाऊस नाही आला तर ते येतील. आपलं दोडक्याचं वेल पण वाळून गेलं बघा.
वाळून गेलं तिथलं, आलं तर चांगलं.
पाऊस आला मी आमच्याकडे.
चला होय, पाऊस आला मग गवत काढा येत नाही, गवत काढायला. आणि आभाळ भरले बघा, चला जाऊया. ठीक आहे, किडं पण फिरायला लागल्यात, जोरात राप येणार आहे. हे बघा, तर भूक लागल्यात.
येऊ दे आता. खाऊ व्यायाम जाऊया.
हां, शेवचुडा आणलाय, करंच्या आणल्या. आता भूक लागल्या, गवत काढून आता जरा हातपाय धुतोय बघा मातीचं.
गाडी काढतो तिकडे गाडी.
हातपाय हा या जा, पहिलं लय राप येणार आहे, जा.
गाडी काढ.
पाऊस आला आणि इकडचं आपलं स्वच्छ केल्यामुळे बरं झालं, पाऊस नव्हता तोपर्यंत झालं. माती जरा वाळली ना तर लवकर गवत निघतंय, म्हणजे लय दमवत नाही. तेव्हा सगळं काढलं आणि आता निघायचं म्हणलं, झाडांना पाणी घातलं आणि आता निघायचं म्हणलं तोपर्यंत पाऊस आला. तर आता आमच्या ह्या आपल्या टॉमीला चपाती टाकते मी. आणि हे बघा करंजी शेवचिडा मी घेऊन आलती, म्हणलं भूक लागली तर खाता येते. आणि डब्बा पण आणला होता, चपाती आणि खरडा आणला होता आज. म्हणलं रोज रोज आमटी भाकरी खाऊन खाऊन कंटाळा आलाय, खरडा चपाती खाऊया म्हणलं आज. सारखं आमटी आमटी खाऊ वाटत नाही ना. तर मी एक चपाती खाल्ली, अजून एक दीड चपाती आहे. काका जेवण आलं तर मी काही जेवण आले नव्हते, तशी चालते. नाश्ता केलता सकाळी चहा आणि करंजीचा, आणि तसंच निघालो 10 वाजता, आवरलं पटपट आणि निघालो. आता म्हणलं इथं जेवली मी आणि त्यानंतर मग काकांना ठेवलं होतं. तर काका म्हणले मी काही जेवत नाही, मी करंजी आणि चिवडा खातो. तर आता त्यांनी आणलं गाडीतनं जाऊन, ते मग गाडी तिथं लावलेली, आणलं आणि म्हणलं आता जायचं लवकर, नको खायला. तर काका म्हणतात खाऊया आता, बघूया पाऊस नाही थांबला तोपर्यंत आपलं बसायचं खात, आणि खाऊन झालं किंवा निघायचं. चला, हिरवगार वातावरण आणि पाऊस आल्यामुळे आता गारवा वाटायला लागला, म्हणजे थंड वाजायला लागली. पाऊस नव्हता तोपर्यंत भारी वाटत होतं, ऊन आहे म्हणलं काम करायला जरा छान वाटलं, कंटाळा आला नाही. हे बघा मस्त काढलं एकदम साईडचं, आणि लवकर काढा येत होतं. पाऊस असला ना, काळी माती असली का नाही, काळ्या मातीत काय होते घट्ट बसतंय चिखल, आणि त्या झाडाच्या बुडाला जे आपण झाड उपडतात ना, काटे झाडं असू द्या, गवताय झाडं असू द्या, ते उपडतो ना, त्या बुंद्याला एवढे एवढे माती चिटकलेली असत्या. आणि आज वाळलं होतं त्यामुळं लवकर निघालं पण काढता पण आलं. आणि काकांनी बघा त्या तिथं शेवरी ठेवल्या, ती इथली इथली समोर समोरची मोठी मोठी शेवरी पण तोडली, तिकडं जाऊन ठेवली दोघांनी. आणि मागच्या साईडचं गवत काढलं काकांनी, मी पुढचं काढलं. तर चला खाणार आहे का? हां, मी नाही बाबा खात, मला भूक नाही आहे.
चिरमुरा आणलं काय?
हे काय तर शेवचिडा आणलाय, चिरमुर नाही आणलं, आणि करंजी आहे, घरातच खाऊया.
चिरमुरा मग राहू चल, घरात घरात खायचं चिरमुरा.
हां, आता मला भूक पण नाही आहे, लावा आता भूक पण नाही हो.
लाव करू. चप्पल घाल की त्याला.
घालते की तुम्ही करा तोवर लावते, आवरा तुम्ही.
लाव काय ते हातात ठेवले सगळे.
हां लावा लावा. कॅन सगळे ठेवले, कॅन घेतलं का?
काय नाही काय.
दुसरं निळं घेऊया का?
नको नको, एक
लई दिवसाचं पाणी आहे होती, त्यामुळे प्लास्टिकमधलं पाणी नको आपल्याला प्यायला. मग हे आता भरलेलं आहे बघा. आता हे कट्ट्यावर टाकतो, कट्टा धुवून जातो तेवढाच. ती कुत्र्याची जागा तेवढी सोडतो आणि बाकीचं ह्या साईडला सगळं टाकून धुवून जातो. पण पाऊस वाढायला लागलाय की हो.
थांबायचं म्हणते की.
हा हा, राप लयच आली. थांबतोयच की काय, भिजत जाणार आहे. आता बसायचं मग इथंच थोड्याशीर. असं वाटलं नव्हतं पाऊस येईल जोरात आणि जोरातच राप आली चांगली. तसं आभाळ काळं झालेलंच होतं, तुम्हाला दाखवलं होतं. हे बघा, 4 वाजायचे अजून म्हणतात काका.
बाहेर येते ना बसायला?
हां, येते येते, पाऊस नाही लागत इथं. भीतीकडेला आपल्याला बसता येते आणि हवेत बरं वाटते जरा. काकांनी म्हणलं किती वाजले थांब बघू. हां, 4 वाजायचे त्या. हे बघा, 4 वाजायचे त्या अजून. मला असं वाटलं आभाळ भरून आलं ना, तर असं वाटलं की काळं कुट्टं झालंय आणि 5 वाजून गेले का काय, मग जात जाऊस्त्राने अंधार होणार म्हणून मी म्हणलं होतं. पण नंतर येऊन काकांनी सांगितलं की 4 वाजले ते.